नमस्कार बातमी जनतेचा कर्णधार न्यूज.
नमस्कार बातमी गंगाखेड इथून राज्य रस्ता 219 Kodri Latur road Akoli Khadgaon आज traffic jam प्रवाशाचे बेहाल 10 गावचे आराध्य दैवत खंडोबाचे मंदिर कोद्री डोंगरपिपळा,डोंगरगाव माखणी बडवणी उंडेगाव मध्यभागी असणारे मंदिर खंडोबाचे दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी मोठी जत्रा असते दर्शनासाठी यात्रा जाणाऱ्याची ची संख्या खतगाव पाटी ते खालच्या उतारपर्यंत प्रवासी बेहाल झाले प्रवाशाचे यात्रेचे आज पहिली बार एवढा traffic jam झाली सर्व उसाचे ट्रॅक्टरमुळे पुढील किती तास वाट पाहू लागती याचा अंदाज नाही ताज्या नवीन बातम्या ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब लाईक शेअर करा जनतेचा कर्णधार न्यूज महाराष्ट्र नमस्कार बातमी गंगाखेड
थांब जरा थांब आता.